हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी वांगी बटाट्याची चमचमीत झणझणीत चविष्ट अशी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 4 वांगी आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून याच्या फोडी करून पाण्यात घालून ठेवायच्या, म्हणजे फोडी काळ्या पडत नाहीत. मसाला बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, 1 चमचा भरून तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा भरून खोबरं, भरपूर असा लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. आपल्याला शेंगदाणे, तीळ आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. घरगुती लाल गरम मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि हळद घेतलेली आहे. फोडणीसाठी इथे मी 1 टोमॅटो आणि 1 कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. सुरुवातीला शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. चांगले खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये तीळ घालायचे आहेत. तीळ थोडेसे भाजलेले असल्यामुळे आपण त्यामध्ये लगेचच खोबरं घालून घेणार आहोत. मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तुम्ही खोबऱ्याचे काप घेतले तरी चालतील. 4 व्यक्तींसाठी ही भाजी बनवायची आहे, त्यासाठी 4 चमचे भरून शेंगदाणे, 1 चमचा भर खोबरं आणि 1 चमचा भरून तीळ घेतलेले आहेत. आणि हे थंड करून यामध्ये आलं आणि लसूण घालून याची जाडसर पावडर करून घ्यायची, पाणी न घालता. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला राई जिरं छान तडतडलं की त्यामध्ये हिंग घालून घ्यायचा, कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. लगेचच यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याला थोडासा लालसर रंग आला पाहिजे. कांदा चांगला परतला की त्यामध्ये सुरुवातीला कोरडे मसाले घालून घ्यायचे किंवा या मसाल्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून नंतर मिक्स केलं तरी चालतं. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आणि सॉफ्ट शिजून घ्यायचा आहे. यामध्ये 2 चमचे गरम पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाला न करपता छान शिजला जातो आणि भाजीला तरीसुद्धा छान येते.
हा मसाला व्यवस्थित परतला गेला की त्यामध्ये वांगी आणि बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. शक्यतो अगोदर बटाटे घालून 2 ते 3 मिनिटे बटाटे वाफवून घ्यायचे, कारण वांगी शिजायला वेळ लागत नाही. त्यामुळे 2 ते 3 मिनिटे बटाटे चांगले वाफवून घेतल्यानंतरच वांगी घालावीत. मसाल्यामध्ये फोडी व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून त्यावर आपण 2 मिनिटे झाकून ठेवून वाफवून घेणार आहोत. लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही. पुन्हा झाकण काढून भाजी खालीवर करून घ्यायची आणि अजून 2 मिनिटे झाकण ठेवायचं आणि भाजी पुन्हा वाफवून घ्यायची आहे. म्हणजे फोडीमध्ये मसाला चांगला मुरला जातो आणि भाजी चवदार लागते आणि शिजतेसुद्धा लवकर. आता यामध्ये वाटलेले शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि आलं लसणाचं वाटण घालून घेतलेलं आहे आणि पाणी न घालता भरडसर असं वाटण आपण करून घेतलेलं होतं. चांगलं परतून घ्यायचं. एका बाजूला भाजीत घालण्यासाठी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आता ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ही भाजी खूप पातळ नाही करायची, थोडीशी घट्टसरच करायची आहे, त्यामुळे खूप पाणी नाही घालायचं. आणि भाजी आपण अगोदरच 2 वेळा वाफवून घेतल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे पाणीसुद्धा जास्त घालायचं नाही. आता ही भाजी झाकण न ठेवता अशीच उकळून द्यायची आहे मंद गॅसवर. आणि ही भाजी वांग्याच्या फोडी शिजलेल्या आहेत, पण बटाट्यांमध्ये अजून थोडीशी कसर आहे. फक्त 1 ते 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचे. आता आपली ही वांगी बटाट्याची भाजी व्यवस्थितपणे शिजली गेलेली आहे आणि रंगसुद्धा छान आला आहे आणि चमचमीत चविष्ट अशी ही भाजी वेगवेगळ्या समारंभांमध्ये पंक्तीमध्ये आवर्जून केली जाते. अगदी तशीच झालेली आहे. ही भाजी भाकरी, चपाती, पुरीसोबत छानच लागते किंवा फक्त वरण भातासोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते. त्यावर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वांगी बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे कशी झाली आहे सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.